शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला एकरी दोन लाख रुपये उत्पन्न आणि उत्पादन मिळवून देणारी पिके, तर यांचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या मार्च महिन्यामध्ये मालामाल होण्याची संधी, त्याचं कारण जी डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये काही शेतकऱ्यांनी पिकं केली होती, आता ही पिकं संपलेली आहे. आणि आता जर तुम्ही ह्या पिकांची लागवड करत असाल आणि भरपूर ठिकाणी पाण्याची कमतरता आहे, जर तुमच्याकडे पाण्याची थोड्याफार प्रमाणात उपलब्धता असेल निश्चित स्वरूपात आता मी तुम्हाला ही मार्च महिन्यात मालामाल करणारी काही पिकं आहे यांची माहिती सांगतोय. यांची जर लागवड करत असाल शंभर टक्के तुमचे पैसे होणार आहे. मग ही पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या मार्च महिन्यामध्ये आपल्याला जी काही पिकं आहेत ही आता मी तुम्हाला सांगणार आहे. यांची पहिल्यांदा लागवड कशा पद्धतीने करावी लक्षात घ्या. मल्चिंग पेपर, पाटपाणी, ड्रीप, सरीवर, बेडवर स्प्रिंकलरचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर रेनपाईपाचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे. काही पिकं कमी कालावधीतली तर काही पिकं थोडीशी जास्त कालावधीमधली, पण ही जर चालू झाली टप्प्या टप्प्यानुसार तुमच्याकडे पैसे यायला सुरुवात होणार आहे. तर मग ही पिकं ही शेतकऱ्याला कशा पद्धतीने मालामाल करतील आणि ही मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला कशा पद्धतीने पैसे मिळून येतील, मग पिकं आहेत तरी कोणती? तर मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे कोबी लागवड. व शेतकरी मित्रांनो, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी या दिवसामध्ये आपल्याला कोबीचं उत्पादन चालू झालेलं दिसतं. ऐंशीव्या दिवशी आपलं वावर मोकळं झालेलं दिसतं, म्हणजे अडीच ते तीन महिन्यामध्ये कोबीचं वावर मोकळं होऊन जातं. निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला कोबीची हार्वेस्टिंग चालू झाल्यानंतर आठ रुपये, दहा रुपये, बारा, पंधरा, वीस रुपये जरी बाजारभाव मिळाला, शेतकऱ्याचे एकरी दोन लाख रुपये फक्त कोबी पिकामधून होतात आणि निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होतो. त्यामुळं तुम्हाला मार्च महिन्यामध्ये मालामाल व्हायचे, कमी दिवसामध्ये उत्पादन घ्यायचे, कोबीची लागवड करा, निश्चित स्वरूपात तुम्ही मालामाल होणार. त्याच्यानंतर मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल होण्याची संधी, मार्च महिन्यामधील दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे फ्लावर लागवड. साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी, पंच्याण्णव या दिवसामध्ये आपलं वावर मोकळं होऊन जातं, कारण याची हार्वेस्टिंग साठ दिवसापासून तर नव्वद दिवसापर्यंत चालते. त्यामुळं निश्चित स्वरूपात तुमचे पैसे होणारच. आता या फ्लावर पिकाला मुख्य समस्या काय येते, अळीवर नियंत्रण करायचे. त्याच्यासाठी आपल्याला योग्य त्या फवारण्या करणं गरजेचं आहे. Neem oil, emamectin benzoate, Proclaim, Delicate, Spintor यांसारख्या विविध कीटकनाशकांची आपल्याला फवारणी करायची.
ज्यावेळेस फ्लावरचा गड्डा तयार होईल, हा जास्त प्रमाणे वजन भरण्यासाठी पोटॅश आणि फॉस्फरसयुक्त ग्रेड यांचा वापर करायचा. फ्लावरची लागवड आपण बेडवर, मल्चिंगवर, ड्रिपवर, पाटपाण्यावर, सरीवर या प्रकारे करू शकतो. निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला या फ्लावरचं उत्पादन चालू झाल्यानंतर म्हणजे हार्वेस्टिंग चालू झाल्यानंतर एकरी दोन लाख रुपये आरामशीर मिळणार. दहा ते वीस रुपये किलोला बाजारभाव जरी मिळाला शेतकरी आपला मालामाल होत आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल होण्याची संधी, पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे मेथी लागवड. व शेतकरी मित्रांनो, अगदी कमी दिवसामध्ये एकवीस ते तीस दिवसामध्ये वावर आपलं मोकळं होऊन जातं. मेथीची लागवड करायची असल्यास बियाण्याची निवड करायची. लाल कोरचं जे मेथीचं बियाणं आहे ना, तर याची निवड करणं आपल्याला तितकंच महत्त्वाचं ठरतं. आता मेथीला ज्या महत्त्वाच्या फवारण्या वगैरे असतील, खत व्यवस्थापन असतील, तणनाशक फवारणी असतील, ही कोणती करायची या माहितीसाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्यायची. मेथीची लागवडपासून तर काढणीपर्यंत संपूर्ण माहिती विथ प्रॅक्टिकलमध्ये मी स्वतः बनवलेली आहे, तुमच्यासमोर सांगितलेली आहे. त्यामुळं निश्चित स्वरूपात मार्च महिन्यामध्ये मेथीची लागवड करा, एकरी दोन लाख रुपये आरामशीर कमवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे कोथिंबीर लागवड. व शेतकरी मित्रांनो, तीस ते पस्तीस दिवसामध्ये वावर मोकळं होऊन जातं. जाग्यावर व्यापारी येऊन ही कोथिंबीर घेऊन जातो. सध्याच्या काळात कोथिंबीरीला बाजार बघायचा झाला तर प्रति जुडीला पंधरा रुपये ते वीस रुपये जोडी याप्रमाणे बाजारभाव आहे. निश्चित स्वरूपात पस्तीस दिवसामध्ये शेतकरी आपला मालामाल होणार. आता कोथिंबीरचं बियाणं कोणतं घ्यायचं, कोथिंबीर पिकाला तणनाशक फवारणी, कोथिंबीर पिकाला खत व्यवस्थापन, कोथिंबीरीला फवारण्या कोणत्या करायच्यात, कोथिंबीर लागवड कशा पद्धतीने करायची, पेरणी कशा पद्धतीने करायची, एकरी बियाणं कसं लागणार आहे, याची सविस्तर माहिती पाहिजे असल्यास Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्या. फक्त यूट्यूबवर Milind Bhor कोथिंबीर, Milind Bhor मेथी जरी असं नाव टाकलं तुम्ही, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला टप्प्या टप्प्यानुसारच बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे गवार लागवड. व शेतकरी मित्रांनो, गवार या पिकाची आपल्याला लागवड करायची. गवारीचं उत्पादन पस्तीस दिवसापासून चाळीस दिवसामध्ये चालू होतं. दिवसाआड आपल्याला ही गवार मार्केटला तोडून नेणं गरजेचं आहे. मिनिमम तुम्ही जर पन्नास किलो घरच्या घरी ही गवार तोडून नेत असाल, पन्नासच रुपये किलोला बाजारभाव धरू, पाचा पाचा पंचवीस, अडीच हजार रुपये दिवसाला आपल्या घरी आलेले आपल्याला दिसून येतात. गवारीचं उत्पादन हे जरी किचकट असलं तोडायला, पण भरघोस असं उत्पन्न मिळून देतं. आणि एकंदरीतच मिनिमम तुमचे जे गवार आहे तर याचे पाच ते सहा तोडे होतात, पण कसे पैसे होऊन जातात हे तुम्हाला सुद्धा कळत नाही. सध्याच्या काळात गवारीला बाजार बघायचा झाला ऐंशी ते नव्वद रुपये किलो आहे. त्यामुळं निश्चित स्वरूपात तुम्ही ह्या मार्च महिन्यामध्ये गवार पिकाची लागवड करणं गरजेचं आहे आणि मालामाल व्हायला सुरुवात करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल होण्याची संधी, मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी पिकं, मार्च महिन्यामध्ये अगदी कमी दिवसामध्ये कशा पद्धतीने आपल्याला पिकांचं उत्पादन घेता येईल, नेमकी कोणत्या पिकांची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे आणि एकरी दोन लाख रुपये उत्पादन आपल्याला कशा पद्धतीने घेता येईल, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि शेवटी जाता जाता एक सांगतो, या मार्च महिन्यामध्ये तुम्हाला मालामाल व्हायचं असल्यास तुमच्याकडं पाण्याची उपलब्धता असणं गरजेचं आहे. या पाण्याचा पुरेपूर वापर करण्यासाठी आपल्याला शक्यतो काही पिकं बेडवर करणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडं पाणी जास्त आहे यांनी मात्र पाटपाण्यावर केलं तरी चालेल, पण आपल्या ह्या पिकांना चार चार पाच पाच दिवसांनी आपल्याला पाणी देणंच गरजेचं आहे, कारण उन्हाची हीट आहे, आपल्या पिकांना पाणी जास्त प्रमाणे लागतं. त्याचबरोबर तुम्ही मल्चिंगचाही जरी वापर करत असाल, नंबर एक तुम्हाला सर्व पिकांना फायदा झालेला दिसणार आहे. जी खतं औषधं तुम्ही टाकणार आहात ना, ही योग्य प्रकारे लागू पडणार आहे. इतरत्र जी गवतं येत नाही ही अजिबात येणार नाही. आणि निश्चित स्वरूपात तुम्ही ह्या मार्च महिन्यामध्ये अशा पद्धतीने नियोजन करत असाल तुम्हाला एकरी दोन लाख रुपये आरामशीर झालेले बघायला मिळणार. पण फक्त पैशाकडे बघू नका, जर तुम्ही मेहनत करत असाल, योग्य फवारण्या, खतं, औषधं करत असाल तरच तुमचे ह्या मार्च महिन्यामध्ये पैसे होणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.